नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून तुमच्या सर्वांचं स्वागत. आजची इम्पॉर्टंट न्यूज आहे, भारताला कुस्तीमध्ये रौप्य तर हॉकीमध्ये कांस्य पदक मिळालेलं आहे. आता टोक्यो ऑलिम्पिकचे जे क्रीडा स्पर्धातील दिवस भारतासाठी सर्वात ऐतिहासिक ठरला. हॉकीमध्ये तब्बल 4 दशकाहून सुरू असलेला पदक दुष्काळ संपुष्टात आणताना भारतीय पुरुष संघाने एक प्रकारे आपल्याला होप दाखवलेली आहे की कुस्तीमध्ये भारताच्या रवी कुमार दहियाला सुवर्ण पदाचं नाव कोरण्यावर अपयश आलं आणि त्यांनी देखील रौप्य पदक जिंकून आपल्याला पंचक साकारण्यात एका प्रकारे अमूल्य योगदान दिले. आता हे पंचक काय आहे तर पदविजेते जर बघितलं आपण, वेट लिफ्टिंग मध्ये मीराबाई चानू, बॅडमिंटन मध्ये PV Sindhu, boxing मध्ये लवलीना बोरगोहाईन, भारतीय पुरुष संघ हॉकी आणि रविकुमार दहिया कुस्ती असे आपल्याला 5 पदकं पटकावलेले आपल्याला दिसत आहेत. चिपळूण वस्तू संग्रहालयात 50 लाखाचे सहाय्य देणार आहेत. महापुराचा मोठा फटका बसलेला चिपळूणचा लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिर वस्तू संग्रहालयाचा फेर उभारणीसाठी राज्य शासनाकडून 50 लाख रुपयाचा निधी उभारण्याचं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी सांगितलेलं आपल्याला दिसतंय. शतोत्तर सुवर्ण महोत्सव साजरा करणाऱ्या लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिराच्या पुरातन ऐतिहासिक वस्तू संग्रहालय हा अमूल्य ठेवा आहे आणि ते नष्ट झाल्या असल्यास त्याचं जे रिकन्स्ट्रक्शन आहे, रिनोव्हेशन आहे, त्यासाठी 50 लाखाचं राज्य सरकारकडून सहाय्य मिळणार आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की पेगासस या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाची टिप्पणी आलेली आहे. आता जी पेगासस तंत्रज्ञानाद्वारे हेरगिरी झाल्याच्या वृत्तामुळे तथ्य असेल तर हे आरोप गंभीर आहेत अशी टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने केली. या संदर्भात याचिकेची प्रत केंद्र सरकारलाही द्या असे निर्देश देखील त्यांनी दिले आहे आणि पुढची सुनावणी 10 ऑगस्टला होणार आहे. लोकसेवा आयोगावर अखेर 3 सदस्याची नियुक्ती झालेली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या Mpsc प्रदीर्घ काळापासून रिक्त असलेल्या सदस्यपदी कोल्हापूरचे शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू देवानंद शिंदे, निवृत्त सनदी अधिकारी राजीव जाधव तसेच सेवानिवृत्त पोलीस अधिकारी प्रताप दिवाकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. परदेश शिष्यवृत्ती योजनेमध्ये आणखी 50 जागाची भर पडलेली आहे. राजर्षी शाहू महाराज परदेश शिष्यवृत्ती योजनेतील जागांमध्ये 50ची भर पडली आहे. तसेच fine arts, film making, animation design या कला शाखेतील परदेशी उच्च शिक्षणासाठी निकषामध्येही बदल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे या विषयाच्या विद्यार्थ्यांना देखील दिलासा भेटला आहे. परदेश शिष्यवृत्ती योजनेच्या निकषात विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार सुधारणा करण्यासाठी सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली सामाजिक न्याय विभागाने बैठकीला बसले होते आणि त्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
गुपकर आघाडीकडून काश्मीरतील परिस्थितीबाबत चिंता व्यक्त केलेली आहे. आणि चिंता कशामुळे, तर घटनेतील अनुच्छेद 370 जो आपण कलम रद्द करून जम्मू काश्मीरचा जो विशेष दर्जा काढून घेण्यात आल्याचा निर्णय याला 2 वर्ष झाली आणि गुपकर आघाडीने म्हणजे People Alliance for Gupkar Declaration PAGD Jammu काश्मीरमधील परिस्थितीबाबत चिंता व्यक्त केली आहे. तसेच आपल्या लोकांचे रास्त हक्क पुनर्स्थापित करण्यासाठी लढा सुरूच ठेवण्याचा निर्धार देखील त्यांनी व्यक्त केलेला आपल्याला दिसतोय. त्याच्यामध्ये सरकारने मोठे मोठे दावे केले असले तरी जम्मू काश्मीरची परिस्थिती दररोज बिघडत चाललेली आहे आणि ही परिस्थिती सामान्य होईल व हिंसाचार संपुष्ट येईल असा दावा केला होता. मात्र अलीकडेच राज्याचा दर्जा बहाल करण्यात विचारलेल्या प्रश्नाला सभागृहात कसा प्रतिसाद दिला हे तुम्ही पाहिलेच. जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा रद्द केल्याने गुंतवणूक आणि रोजगारच्या संधी निर्माण होतील असा दावा देखील केंद्र सरकारने केला होता. तो कुठं गेला असा प्रश्नही त्यांनी उभा केलेला आपल्याला दिसतोय. सीमावादावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यास आसाम मिझोरामची संमती भेटलेली आहे. गेल्या शतकभर जुन्या सीमावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याबाबत तसेच वाहनांची आंतरराज्य वाहतूक सुरू करणे, आपापल्या पोलीस दलांना संघर्ष क्षेत्रापासून दूर ठेवणे यासारखी उपाय योजनेबाबत मिझोराम आणि आसाम जे सरकार आहे त्यांनी सहमती दर्शवली आहे. सीमेवर शांतता राखण्यात दोन्ही बाजूचं एकमत झालेलं आहे. राज्यामध्ये सीमाक्षेत्र विकास मंत्री यांनी दोघांना पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं. तसेच आसामच्या बराक खोऱ्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 306 वर अनेक गटांनी आर्थिक नाकाबंदी केल्यामुळे मिझोरामला होणाऱ्या जीवनावश्यक वस्तूचा आला होता, पुरवठा ठप्प झाला होता. आता ही अशा कोणत्याही प्रकारची नाकेबंदी नसल्याचा दावा देखील आसामने केलेला आपल्याला दिसतोय. आता बघा की पाकिस्तानमध्ये एक घटना झालेली आहे की हिंदू मंदिरावरती ते जमावाचा हल्ला झालेला आहे. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील एका दूरवरच्या शहरामध्ये हिंदू समुदायाच्या मंदिरावर हल्ला करून जमावाने मूर्तीची तोडमोड केली, मंदिराचा काही भाग जाळून टाकला. मुख्य न्यायाधीश गुलजार अहमद यांनी या हल्ल्याबाबत तीव्र चिंता केली आणि या हल्ल्याची पडसाद कशी उमटलेत की भारताकडून याचा तीव्र निषेध केलाय की दिल्लीतील पाकिस्तान दूतावासाच्या प्रमुखांना पाचारण केले, पंजाब प्रांतातील हिंदू मंदिराची धासाधूस केली, निंदनीय घटनेबाबत निषेध व्यक्त केलाय. पाकिस्तानात अल्पसंख्यावर हिंसाचार आणि त्यांच्या धार्मिक ज्या छळ आहेत त्याच्या घटना अखंडित सुरूच आहेत असे भारताने लक्षात घेतलेले आपल्याला दिसते. आणि अजून पण जे एक्सप्लॉयटेशन होत आहे मायनॉरिटी कम्युनिटीचं तिथे ते अजून पण चालूच आहे. एक इंडिकेशन, एक प्रूफ इंडियाला भेटलेला आपल्याला दिसतोय. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे बालविवाह थांबवण्यासाठी युनिसेफचा हात. आता ह्याच्यामध्ये बालविवाह रोखण्यासाठी प्रचार आणि प्रसार साहित्याची देवाणघेवाण, समाज माध्यमाच्या माध्यमातून बालविवाह रोखण्याच्या मुलीच्या कथा प्रसिद्ध देणे, पालकांना समुपदेशन देणे, या क्षेत्रात काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना कामाशी जोडून असे उपक्रम राबवले जाणे, या मोहिमेस महिला आणि बाल विकास मंत्री यशोमती ठाकूर, युनिसेफ महाराष्ट्राच्या प्रमुख राजेश्वरी चंद्रशेखर आणि अक्षरा सेंटरच्या सहचिका नंदिता शाह यांच्या बुधवारी सुरुवात करण्यात आली. आता महाराष्ट्रात बालविवाह या बाबतीत पहिल्या 5 राज्यामध्ये समाविष्ट होतो. मात्र गेल्या 20 वर्षातील माहितीनुसार यामध्ये सकारात्मक घट झालेली आहे. महाराष्ट्रात बालविवाहाचे प्रमाण आपण जर 1998 ला बघितलं तर जवळजवळ 50% होतं, 47.7% होतं. तर 2009 ला जर बघितलं तर 21.9% पर्यंत घसरलेलं आहे. मात्र कोरोनाच्या काळात राज्यातील 5 पैकी 1 विवाह जो होतोय तो बालविवाह होतोय. म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये बालविवाहाची जी संख्या आहे ती वाढलेली आपल्याला दिसते. आता ही जी युनिसेफ आहे, युनिसेफला आपण काय म्हणतो, संयुक्त राष्ट्र बालनिधी किंवा युनिसेफ ही संयुक्त राष्ट्राची म्हणजे युएनची एक विशेष संस्था आहे. ती जगभरातील लहान मुलांना अन्न, आरोग्याची सेवा पुरवणे ह्या त्याचं एक प्रकारे ध्येय आहे किंवा जे लहान मुलांबाबतीत जे पण डिसिजन्स आहेत ते याच्या थ्रू घेतले जातात, त्याच्या थ्रू असिस्टंट केला जातो. ह्याची जर स्थापना आपण बघितलं तर 1946 ला United Nation International Children's Emergency Fund म्हणजेच युनिसेफ चा फंड तयार करण्यात आला आणि दुसऱ्या महायुद्धाच्या धर्तीवर झालेल्या मुलांमध्ये आपत्कालीन अन्न, आरोग्य सेवा त्यांना पुरवण्यात आली. जेव्हा दुसरं महायुद्ध झालं होतं आणि त्याच्यामध्ये अन्न आणि आरोग्य सेवा जे मुलांना मिळत नव्हता या युनिसेफच्या फंडद्वारे तेव्हा त्यांना देण्यात आलेलं आपल्याला दिसतंय. आणि आता युनिसेफ जे आहे, युनिसेफच्या ज्या ऑर्गनायझेशन आहेत ह्या आंतरराष्ट्रीय स्तरावर आहेत आणि त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर 193 कंट्रीजमध्ये युनिसेफ काम करते आता. UNICEF work in the world's biggest places to reach the most disadvantaged children and adolescent. म्हणजे जे पण डिसएडव्हान्टेजेस चिल्ड्रन आहेत, ॲडोलसंट आहेत, त्यांचे राईट प्रोटेक्ट करणं, every child everywhere across more 190 countries and territories who do whatever takes help to children survive, thrive, fulfil their potential, हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. आणि ही जे ऑर्गनायझेशन आहे it is non political, impartial आहे. We never neutral एक ऑर्गनायझेशन आपल्याला आहे आणि त्यांचे मिशन्स जे असतात हे सोशल वर्कच्या रिलेटेडच असतात सगळे. आणि डिसएडव्हान्टेज चिल्ड्रन, वर्नेबल चिल्ड्रनचं मदत करणं, त्याच्यामध्ये त्याचा बालविवाह पण एक घटक येतो. हे आपण युनिसेफ बद्दलची माहिती पाहिली. निराधार मुलं आणि महिलांसाठी सरकारचा वात्सल्य हा उपक्रम. कोरोनामुळे निराधार झालेली मुलं आणि महिलांच्या पुनर्वसनासाठी विविध विभागाच्या योजनेची सांगड घालणारा वात्सल्य हा कार्यक्रम सरकारतर्फे राबवण्यात येत आहे. राज्य सरकारच्या पाहणीत कोरोनामुळे सुमारे 14,000 बालकांनी वडील गमावल्याचं समोर येत आहे. तसेच 20,000 महिलांनी पतीच्या मृत्यूमुळे निराधार झालेल्या सामाजिक संस्थेचा अंदाज आहे. अशा महिलांच्या प्रश्नावर उपाययोजना सुचवण्यासाठी राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांनी अध्यक्षाखाली दूरदृश्य प्रणालीद्वारे एक बैठक घेतली. त्यावेळी त्यांनी निर्देश दिले की सध्या अमरावती जिल्ह्यात प्रायोगिक तत्वावर वात्सल्य हा उपक्रम राबवला जात आहे. याच्यामध्ये कौशल्य विकास कार्यक्रम राबवणे, महिलांचं जे पण मालवित्त विषयी अधिकार आहेत ते अबाधित ठेवणे, अन्नधान्य पुरवठा त्यांना करण्यात यावा, तसेच ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदेअंतर्गत महिला बालकांसाठी खर्च असणे बंधनकारक आहे. अशा एकल महिलांसाठी खर्च करण्यात यावा, महिलांना शिधापत्रिका, उत्पन्नाचे दाखले, जातीचे दाखले प्राधान्याने देण्यात यावे, विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी उत्पन्नाची अट शिथिल करण्यात यावी, विविध महामंडळाच्या बीज भांडवल योजनेचा लाभ प्राधान्याने देता यावा अशा मागण्या सामाजिक संस्था करत असलेला आपल्याला दिसतंय. आता याच्यामध्ये संजय गांधी निराधार योजना आणि अन्न योजनेचा लाभ मिळावा यासाठी अनाथ बालकांसाठी राबवण्यात येत असलेला वास्तव उपक्रमाचा समावेश आहे. निराधार महिलांना रोजगार निर्मिती याच्यातून होईल, दैनंदिन बाबीसाठी लागणारी मदत देण्याच्या दृष्टिकोनातून काम केलं जाईल असं आपल्या ज्या महिला आणि बाल विकास मंत्री आहेत यांनी प्रतिपादन केलेलं आहे. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की कोरोना निर्बंधापायी MSME चे गतिमान डिजिटल संक्रमण विक्रीत तेजीला अपायकारक. आता याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की MSME sector असो, बऱ्याच घटकांना जो अर्थव्यवस्थेचा आहे टाळेबंदीने व्यवसाय ठप्प केलेले आहेत. आता याच्यामध्ये एकंदर अर्थव्यवस्थेसाठी घातकी ठरलेली कोरोना टाळेबंदी ही देशातील सूक्ष्म लघु मध्यम उद्योगांसाठी मात्र इष्टापत्ती ठरली आहे. टाळेबंदी काळात ठप्प झालेल्या व्यवसायाला चालना देण्यासाठी अपरिहार्यपणे स्वीकारल्या गेलेला डिजिटल उपाययोजनांनी MSME महसूल आणि नफ्यात भरीव वाढ ठरल्याचं लोकल सर्कल या सर्वेक्षणातून आढळून आलेलं आहे. कोरोनाचं थैमान देशातील अनेक लहान उद्योगासाठी आव्हान निर्माण केले तर काहीसाठी अस्तित्वाचा प्रश्नच निर्माण केला. त्यामुळे बदललेल्या आव्हानांना अनुसरून अगदी काही आठवड्यामध्ये ग्राहकाबरोबरच व्यावसायिक भागीदारांना थेट दुवा निर्माण करणारं संकेतस्थळ, मोबाईल उपयोजन ॲप तसेच ई व्यापार व्यासपीठावर उत्पादन सूचीबद्ध करण्यासाठी दोन्ही पर्याय आजमावणाऱ्या नव्या युगाला साजेसे डिजिटल जे उपायाचा अवलंब केला तो आज अनेकांना लाभकारक ठरलेला देखील या सर्वेक्षणामधून दिसून आलाय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे फ्लिपकार्टलाही ईडीचा दणका. आता ईडी जी आहे एन्फोर्समेंट डायरेक्टर, याच्यामध्ये परकीय गुंतवणूक नियमाचे कथित उल्लंघन केलेलं आहे त्यांनी. ईडीचा आपण एक पूर्णपणे लेक्चर घेतलं होतं, त्याच्यामध्ये एन्फोर्समेंट डायरेक्टर जे आहे फेमाचा जो ऍक्ट आहे त्या परकीय चलन व्यवस्थापन कायद्याला व्यवस्थित त्याचं जे ऍक्ट आहे त्याचा अवलंब केला जातोय का हे पाहतोय आणि तसेच जे मनी लॉन्ड्रिंग आहे त्याबाबत देखील चौकशी करते. तर याच्यामध्ये ई व्यापार क्षेत्रातील आघाडीची कंपनी फ्लिपकार्ट आणि तिच्या संस्थापकांना परकीय चलन विनिमय कायद्याचं कथित उल्लंघन केल्याबद्दल सक्त वसुली ईडीने दाखवण्यासाठी एक नोटीस जारी केली. त्याच्यामध्ये किराणा क्षेत्रातील बलाढ्य अमेरिकी कंपनी वॉलमार्टच्या मालकीच्या या कंपनी सोबतची चौकशी आणि तपास पूर्ण केल्यानंतर ही आरोपावजी नोटीस त्यांना दिलेली आपल्याला दिसते. परकीय चलन व्यवस्थापन कायद्याच्या म्हणजे फेमा यांच्या कलमाखाली गेल्या महिन्यातच नोटीस त्यांना बजावली होती. आता सक्त वसुली त्यांच्याकडून करण्यात येणार आहे.
आता लघु उद्योगांना कर विषयक जी माहिती आहे ती सुलभतेने भेटण्यासाठी सीआयआयने एक मदत वाहिनी दिलेली आहे. आता याच्यामध्ये कोरोनामुळे उद्योग क्षेत्रात संकटात सापडलेले लघु, सूक्ष्म आणि मध्यम उद्योग क्षेत्राला सर्वाधिक फटका बसला. अशा कठीण परिस्थितीमध्ये भारतीय उद्योग जो महासंघ आहे त्यांनी पुढाकार घेत एमएसएमई उद्योगासाठी एक कर प्रणालीविषयक समस्या सोडवण्यासाठी एक मदत वाहिनी नक्कीच उपयुक्त ठरेल असा विश्वास उद्योग मंत्री सुभाष देसाई यांनी केलेला आपल्याला दिसतोय. आणि याच्यामुळे जास्तीत जास्त अवेअरनेस टॅक्स बद्दलचा याच्यामध्ये आलेला आपल्याला दिसेल उद्योग क्षेत्रामध्ये. आता बघा, याच्यामध्ये no fundamental right to strike. आता हे जे कंटेक्स्ट आहे त्याचा कंटेक्स्ट समजून घेऊया की फंडामेंटल राईट ऑफ स्ट्राईक का नाहीये. तर रिसेंटली मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स जे आहे त्यांनी Essential Defence Service Bill 2021 introduce केलंय आणि बिल्स जे आहे provide for maintenance and essential defence services so as to security of the nation and life and property of public at large. याच्यामध्ये इसेन्शियल जे डिफेन्स सर्व्हिस बिल आहे ते प्रोहिबिट करतं strike by ordinary factory staff. It prevent staff of the government owned ordnance factory from going on strike. म्हणजे जे स्ट्राईक आहेत, गव्हर्नमेंट कंपनीचे लोक जे स्ट्राईकला जातात त्याच्यासाठी हे इसेन्शियल डिफेन्स सर्व्हिस बिल हे प्रोहिबिट करतं. Power to declare essential service. याच्यामध्ये the bill seeks to empower government to declare service mentioned it is an essential defence service and prohibit strike, lockout in any industrial establishment unit engaged in the services. आता याच्यामध्ये डिफेन्स सर्व्हिस बिल म्हणजे जे गव्हर्नमेंटच्या इन्स्टिट्यूशन आहेत त्याच्यामध्ये डिफेन्स मधल्या, तर त्यांना ते प्रोहिबिट करतात. आता no fundamental right to strike. आता याच्यामध्ये there is no fundamental right to strike under Article 19 सबकलम 1 आणि सबक्लॉज ए मध्ये जर बघितलं तर कोणताही फंडामेंटल राईट टू स्ट्राईक नाहीये. अंडर 33 जर आर्टिकल बघितलं तर Parliament by law can restrict, abrogate the rights of the member of the armed forces or force charged with the maintenance of public order. तर त्यांचे जे फंडामेंटल राईट्स आहेत पार्लिमेंट हे कर्ब करू शकते, जे राईट्स आहेत आर्म फोर्सेसचे ते कर्ब करू शकते. Thus, the armed forces and the police forces, where discipline is the most important prerequisite, even fundamental right to form association can be restricted. आणि त्यांचा जो फंडामेंटल राईट आहे त्यांना रिस्ट्रिक्ट करू शकतो पार्लिमेंट. जे पण आर्म फोर्सचे लोक आहेत त्यांना सगळेच फंडामेंटल राईट भेटू शकत नाही. ते पार्लिमेंटवर आहे की ते किती राईट रिस्ट्रिक्ट करणार आहेत. इव्हन त्यांना राईट टू असोसिएशन सुद्धा रिस्ट्रिक्ट केला गेलेला आहे in interest of public order. आता सुप्रीम कोर्टची जजमेंट काय आहे on the issue? Many state prohibits to strike. This is not for first time the strike of the government employee being made explicitly illegal by the government. May be state shave similar provision. Supreme Court in the Delhi Police versus Union of India upheld the restriction to form association by the members of non-gazetted police office forces, while right to freedom of association is a fundamental and recognition of such association is not a fundamental right. Parliament can law regulate working of such association by imposing condition and restriction on their function.
आता याच्यामध्ये आपल्याला मेन समजून घ्यायचं की जे फंडामेंटल राईट्स आहेत आणि आर्टिकल 33 मध्ये जे राईट्स दिलेले आहेत पार्लिमेंटला, ते पार्लिमेंट आर्म फोर्सेसचे जे फंडामेंटल राईट्स आहेत ते कर्ब करू शकतात. आणि आता जे Defence Service, Essential Defence Service Bill आलेलं आहे, त्याच्यामध्ये नो राईट टू स्ट्राईक, आपल्याला त्यांना स्ट्राईकचा अधिकार नाही असं सांगितलेलं आहे. आता JNKचं आपण आताच न्यूज बघितली की 2 वर्ष झालेले आहेत 370 आणि आपण जे आहे ते की आपण 370 हटवलेलं आहे. Article 370 and 35A created unnatural and unhealthy divide in our India, त्याच्यामुळे ते रद्द केलेले आहेत. आता याच्यामध्ये फुल्ली आपल्या याच्यामध्ये इंटिग्रेटेड झालेलं आहे जे की आणि डेमोक्रेसी जी आहे ती ग्रासरूट लेवलला गेलेली आहे. त्याच्यामध्ये पंचायत पोल हेल्ड झालेले आहेत, पंचायतची स्थापना झालेली आहे. तसं डिलिमिटेशन सुद्धा आता आपण कालच बघितलं की मतदारसंघ तसेच त्याची सीमा शेकचे अधिकार चालू झालेले आहेत. डिलिमिटेशन कमिशन तिथे स्थापन झालेले आहे. इकॉनॉमिक ग्रोथ त्याच्यामध्ये होत आहे. आपण जर रिपोर्ट पाहिला तर टुरिझम जे आहे ते पीकवर सध्या आहे आणि इन्सेंटिव्ह भेटलेले आहे डिफरंट सेक्टर्स ऑफ इकॉनॉमीला. सॅफ्रॉन्स फार्मरसाठी विविध स्कीम्स काढलेल्या आहेत की जेणेकरून त्यांचं जे पण प्रोडक्शन आहे ते इम्प्रूव्ह केलं जावं आणि त्यांना एक प्रकारे एम्पॉवर केलं जावं. The situation in the Jammu Kashmir was never easy. As we enter the Amrit Mahotsav, it's for us to see the new reality. The people of the state are got wing to fly and in the year come, JK will be the greater contribution of the growth and development. आणि निश्चितच जवळच्या काळामध्ये एक प्रकारे जास्तीत जास्त ग्रोथ अँड डेव्हलपमेंट त्याच्यामध्ये होईल. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट जी न्यूज आहे ते need to deal with the flaws in existing structure of the GST. आता जीएसटीच्या स्ट्रक्चरमध्ये जे फ्लॉज आहेत, after 4 years the promises of the GST remains unsustainably unrealized. आता याच्यामध्ये जीएसटीचे जे 5% स्लॅब्स आहेत, 0%, 5%, 12%, 18% and 28%. The revenue collection of the GST is independent of the nominal growth rate of the gross value added in the economy. Since inception, GVA per quarter has been between 40 lakh ते दिलेलं आहे. त्याच्यामध्ये why tax base of the GST is not expanding? आता टॅक्स बेस जो आहे तो जीएसटी मुळे एक्सपांड का होत नाहीये? त्याच्यामध्ये GST is strongly correlated to overall GDP. Revenue collection of the GST is independent on the nominal growth rate of the gross value added in the economy. आता याच्यामध्ये tax to gross value addition is only about 5 to 6.5% through GVA growth was much higher. त्याच्यामध्ये आपल्याला रिलेशनशिप जे आहे जीएसटीचं आणि जीडीपीचं ते इक्वलंट दिसत नाहीये. म्हणजे टॅक्स बेस आपला त्या प्रमाणात अजून वाढला नाही आहे. त्याच्यामध्ये इश्यूज आहेत की डॉमिनन्स जे आहे सेंटरचं आहे त्याच्यामध्ये अजून पण जीएसटी मध्ये आणि स्टेटला 2/3 of the total vote दिलेला आहे, पण अजून पण आपण बघू शकतो की कोणती बॉडी ॲडज्युडिकेट करायला नाहीये. आणि small state detect the term with equal values of state voting, larger and mid size state feel short change. त्याच्यामध्ये बरेच फ्लॉज आहेत. टॅक्स स्ट्रक्चरमध्ये देखील आपल्याला चेंजेस करावे लागतील, ऑथॉरिटीमध्ये देखील चेंजेस करावे लागतील आणि जे पण इव्हेजन होत आहे टॅक्सचं त्याला व्यवस्थित मॉनिटर करावं लागेल. त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंटचा खूप सारा स्कोप आहे.
आणि स्टेटचे जे पण जीएसटी आहे त्याला व्यवस्थित डिस्ट्रीब्युशन त्यांच्या फंडिंगचं व्हायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी अजून रिकमेंड केलेलं आहे की डिझेल आणि पेट्रोलचे जे आहे ते पण सुद्धा जीएसटी मध्ये जास्तीत जास्त आले पाहिजे, जीएसटी मध्ये त्याला इन्क्लूड केलं पाहिजे पेट्रोल आणि डिझेलला देखील. आता हे जे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहे, तर recuses himself from Andhra Telangana case. आता ह्याच्यामध्ये स्वतःच जजमेंट स्वतः, ते नॅचरल जस्टिसचा अपोजिट आहे की स्वतःचं जजमेंट स्वतःच देणं. The Chief Justice of India N.V. Ramana, who hails from AP, recused himself from hearing Andhra Pradesh plea after it said no to the Supreme Court suggestion to go for mediation over dispute in the Telangana over Krishna water dispute. याच्यामध्ये बेसिक प्रिन्सिपल जे ज्युडिशियल कंडक्टचे आहे त्याच्यामध्ये इंडिपेंडन्स पाहिजे, इम्पार्शिलिटी पाहिजे, तुमच्यामध्ये इंटिग्रिटी पाहिजे, competence, diligence, equality enlisted in the Bangalore Principle of Judicial Conduct मध्ये आहेत. आणि रिक्युजल, जे रिक्युजल आहे जजेसचं, जी पुनरावृत्ती होत आहे की recusal is a removal of one self as a जज of policy maker in particular matter, especially because of conflict of interest. Recusal usually takes place when judge has a conflict of interest, has prior association with parties in the case. For example, in the case of pertains to company in which judge holds stake of apprehension would seem reasonable. म्हणजे त्यांचा काहीतरी इंटरेस्ट आहे असं सांगण्यात येत होतं. Similarly, judge has in the past appeared from one of the party involved in case. The call for recusal may seem like a right. The recusal inevitably lead to delay. The case goes back to Chief Justice, who has to constitute a fresh bench. Role of recusal. There is no written rules to recusal of judge from hearing cases listed before them in constitutional court. This is left to discretion of the judge. This reason, recusal is not disclosed in any order of court. Some judges orally convey the lawyer involved in the case their reason of the recusal may not be some explain the reason of the order. म्हणजे त्यांच्यावर डिपेंड आहे की डिस्क्रिशन ऑफ the जज आहे की हेअरिंग ऑफ the केस त्याच्यामध्ये लिस्ट होणार का नाही. असे एकदम रिटन रूल्स नाही आहेत की ती केस त्यांनी हेअर केली पाहिजे. The decision rest on the conscience of judge. हा डिसिजन जो आहे कोणती केस ऐकायची ते कन्सायन्स ऑफ जजवर आहे. At a time parties involved in raise apprehension about possible conflict of interest. म्हणजे ज्या लोकांचा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट असतो तो लेंथनिंग ऑफ the process सुद्धा करू शकतात आणि एक प्रकारे जजची जी इम्पार्शिलिटी आहे, इंडिपेंडन्स आहे, त्याच्यावरती ते क्वेश्चन येऊ शकतो. आता recusal is also regarded as a abdication of the duty. म्हणजे तुमची ड्युटी काय आहे की तुम्हाला व्यवस्थित न्याय देणं लोकांना. The maintaining institutional civility is a distinct from fiercely independent role of the judge as a adjudicator. In this separate opinion of the NJAC judgment, Justice Kurian Joseph highlighted need of the judges to give reason to recusal is a measure to build transparency. आणि रिक्युजल मध्ये जो की ट्रान्सपरन्सी मेंटेन केली पाहिजे. It is a constitutional duty as a reflected in one's oath to transparent and accountable. Hence judge is required to indicate reason for recusal from the particular cases. जेव्हा एखादा जज रिक्यूज करतोय पर्टिक्युलर केसमधून तर त्याला ट्रान्सपरंटली अकाउंटेबली त्यांनी सांगायला पाहिजे का रिक्यूज का करतोय. ओके.
नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे Member of Parliament Local Area Development Scheme, MP LAD. आता एमपी लॅड मध्ये तुम्हाला माहित असेल की प्रत्येक एमपीला एक फंड देण्यात येतो आणि त्या फंडनुसार जर फंड दिला तर त्यांनी त्याची जी कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्याच्यामध्ये तो इम्प्रूव्ह करण्यासाठी फंड दिला जातो. व्हर्च्युअली आपण जर बघितलं तर 50% of the fund allocated to ongoing MP LAD project have lapse झाला आहे, त्याची मुदत संपलेली आहे. The Member of Parliament Local Area Development Scheme is a program first launched during Narasimha Rao government in 1993. It was aimed toward the providing funds to development of the work recommended by individual MP. MP कडून एक प्रकारे त्यांच्याकडून डेव्हलपमेंट वर्क करून घेण्यात येण्यासाठी ही स्कीम काढली होती नरसिंहरावच्या गव्हर्नमेंटमध्ये. आणि आपल्याला माहिती की 50% जो फंड आहे त्याच्यामध्ये अजून लॅप्स झालेला आहे. युपीए गव्हर्नमेंट बेस तो फंड जो आहे 2 करोड, सॉरी, 5 करोड एका एमपीला देण्यात येत होता. To implement their plan in the area, MP to have recommend their district authority respect to nodal district. आणि त्याच्यामध्ये त्यांच्या डिस्ट्रिक्टमध्ये व्यवस्थितरित्या काम करण्यासाठी किंवा इम्प्रुव्हमेंट आणण्यासाठी हा फंड होता. आणि याच्यामध्ये document guideline of the MP LAD was published in the Ministry of Statistic and Program Implementation. In this regard is stated objective of the scheme to enable MP to recommend work of the development nature with emphasis on creation of the durable community asset based on the locally felt need in their constituency. म्हणजे लोकांना जे गरजेचं आहे, जे पण सुविधा पाहिजेत, त्या त्यांना व्यवस्थितरित्या देता याव्यात ह्या स्कीम मधून, त्यासाठी ह्या स्कीमचा मुख्य उद्देश होता. पण right from inception of the scheme, durable asset of the national priorities, drinking water, primary education, public health, sanitation, road इत्यादी सुविधा अजून त्यांच्या चांगल्या पद्धतीने देण्यात यावा, त्यासाठी एक एमपीला 5 करोड रुपये देण्यात येत होते. त्याच्यापैकी जो 15% जो फंड आहे तो शेड्यूल कास्टच्या पॉप्युलेशनसाठी खर्च करण्यात यावा आणि 7.5% जो आहे तो एसटी पॉप्युलेशनसाठी खर्च करण्यात यावा, असं देखील त्याच्यामध्ये प्रोव्हिजन होतं. परंतु आपल्याला दिसतंय की तो फंड लॅप्स झालाय की युजच केला नाहीये, तो फंड तसाच पडून आहे, म्हणजे डेव्हलपमेंट ऍक्टिव्हिटी सुद्धा झालेल्या नाहीयेत आणि ही खूप दुःखाची बाब आहे असं सांगण्यात येत आहे. खरंच म्हणजे ऑब्व्हियसली तुमचं डेव्हलपमेंट वर्कसाठी एखादा फंड दिला आणि तो अनयुटिलाइज्ड आहे म्हणजे खरंच तुमचं डेव्हलपमेंट वर्क करत ऍक्च्युली मध्ये काम नाहीये हे दिसून येत आहे. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की एअर क्वालिटी कमिशन बिल हे 2021 आलेलं आहे. त्याच्यामध्ये Lok Sabha has passed bill to formalise the Commission of Air Quality Management for National Capital Region and adjoining area. तुम्हाला माहित असेल की दिल्लीच्या एरियामध्ये जो पोल्युशन होतं, एअर पोल्युशन, त्याच्यासाठी एक कमिशन बसवलेले आहे, Commission for Air Quality Management. त्याच्यासाठी बिल आलेलं आहे. AQC would be the permanent body, एक परमनंट बॉडी असेल to address the pollution of the National Capital Region of Delhi and to address the source of pollution in Delhi, Punjab, Rajasthan, Haryana, Uttar Pradesh. All powerful body assumed to be several powers to coordinate action among the state. Very fine ranging 1 crore to 5 years of prison address the air pollution. त्याच्यामध्ये सेव्हरल पॉवर्स दिलेल्या आहेत ह्या कमिशन्सला. त्याच्यामध्ये 1 करोड फाईन आणि 5 इयर्सची इम्प्रिझनमेंट देखील दिलेली आहे. एवढी सजा त्याच्यामध्ये एक पनिशमेंट एक प्रकारे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह केलेली आहे. आता की फीचर्स जे आहेत त्याच्यामध्ये ओव्हररायडिंग पॉवर दिलेली आहे. While Central Pollution Control Board and state branches have the power to implement provisions of Environment Protection Act of air, water and land pollution. Central Pollution Control Board जो आहे तर त्याला पॉवर दिलेला आहे state branches to power to implement provision of Environment Protection Act of air, water and land pollution. In the case of dispute, clashes of jurisdiction of the AQC, writs would be prevail specific to matter of concerning all air pollutions. म्हणजे ह्याच्यामध्ये ज्या ओव्हररायडिंग पॉवर्स होत आहे त्याच्याबद्दल एक फीचर्स आहे. The body has full time chairperson and range of the member consisting both from several minister as well as independent expert will have the final say evolving policy issuing directions. याच्यामध्ये स्टबल बर्निंगसाठी कर्ब करणे हा पण एक मेन उद्देश आहे. The commission may impose a collect environment compensation causing pollution to stubble burning. आणि ज्यांनी पण स्टबल बर्निंग केलेली आहे, म्हणजे जे पण शेतामधलं जे स्टबल जे आहे, राहिलेला कचरा, ते जाळून टाकून देखील जो पोल्युशन होतं त्याला स्टबल बर्निंग म्हणतात. आणि तो स्टबल बर्निंगमुळे देखील जे पोल्युशन होत असेल तर त्यांना एक पेनल्टी त्यांनी इन्क्लूड केलेली आहे. आणि फार्मरला ह्याच्यामध्ये पेनल्टी भेटेल का? तर Centre facing flaks earlier in this year from farmer protesting from farm law had committed to removing clause in the Air Commission bill that would be penalize farmer for burning stubble. आणि याच्यामधून अजून सांगण्यात येते की आम्हाला कोणती जे आहे, फार्मर सांगतायत की आम्हाला कोणती पण पेनाल्टी नाही, आम्हाला ऑलरेडी फार्म लॉ इश्यू चालू आहेत आणि तुम्ही एअर कमिशन बिलमध्ये आम्हाला पिनलाइज करतायत, ह्याच्यावरून पण एक डिबेट रेज होत आहे. आपण कालच न्यूज बघितली की फास्ट ट्रॅक स्पेशल कोर्ट आलेले आहेत पॉस्को ऍक्टच्या अंतर्गत आणि जे पण अत्याचार होत आहेत आणि त्याच्यासाठी fast track special court, dedicated court to ensure swift in dispensation of the justice, जास्तीत जास्त लवकर येण्यासाठी हे आलेले आहेत. आणि central share is to be funded from Nirbhaya Fund असेल, निर्भया फंड मधून ही जी स्कीम फास्ट ट्रॅक कोर्ट्स असतील ते होणार आहेत. आणि याच्यामधून स्ट्रिंजन्स म्हणजे कडक प्रोव्हिजन होणार आहेत. Expedition of the trial, disposal of such cases. Central government enacted the Criminal Law Amendment Act 2018. अजून त्याच्यामधून स्ट्रिक्ट पनिशमेंट येणार आहेत आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त लवकर न्याय भेटावा यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टची इस्टॅब्लिशमेंट झालेली आपल्याला दिसते. काल पण हा मुद्दा आपण कव्हर केलेला होता. ओके, चला तर मग फ्रेंड्स, उद्या भेटूयात विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Thank you so much once again.